मराठा योद्धा जरांगे पाटील हिंगोली सहा जुलै रोजी येणार आहेत. त्या दरम्यान हिंगोली शहरामध्ये दोनशे भोंगे बसणार आहेत. ही संवाद यात्रा जी आहे सगळे सोयऱ्यांसाठी आहे. मग यासोबत काही अ, सामाजिक कार्यकर्ते, मराठा समाजाचे युवक आहेत, आपण काय सांगतात?
ही जे संवाद यात्रा आहे हिंगोलीचं तुम्ही जे म्हणताय, तर मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण मिळालं पाहिजे यासाठीचा हा लढा आहे. कारण मराठा समाजाला सके सोयरे हा जो अध्यादेश आहे हा फसवेगिरीचा आहे आणि त्यापासून काही फलित मिळणार नाही, एवढंच या ठिकाणी सांगेल. आमचे जे कमिटी प्रमुख आहेत ते पुढील माहिती.
हिंगोली शहरामध्ये स जे जरांगे पाटील आहेत त्या दरम्यान आपण कशी तयारी केलेली आहे, किती लाख लोक येणार आहेत संख्या?
जवळपास हिंगोली मनोज जरांगे पाटील यांच्या हिंगोली संवाद दौऱ्यासाठी जवळपास पाच ते सहा लाख लोक येतील अशी आमची प्राथमिक अंदाज आहे. आणि ह्याच्यासाठी आम्ही कुठल्याही आमच्या समाज बांधवाची गैरसोय होऊ नये, व्यवस्थित त्यांना सूचना, वेळोवेळी सूचना, आपल्याला जे पालन करायचे त्याचं जे नियोजन करायचं आहे त्याच्यासाठी आम्ही रॅली मार्ग ते समारोप या ठिकाणपर्यंत दोनशे भोंगे आणि बारा टावर बेस याची आम्ही व्यवस्था केलेली आहे. शहरामध्ये पूर्ण प्रकारे शहरामध्ये सगळीकडे मनोज जरांगे पाटील यांचा आवाज पोहोचण्याचं काम या भोंग्यामार्फत आम्ही करू.
येणारी विधानसभा लवकरच जवळ आहे, तुमच्या प्रमुख मागण्या काय आहेत? ज- म्हणजे जे सगळे सोयरे आहे ते तुम्हाला जी आर मिळाला काय?
जरांगे पाट जर मराठा योद्धा माननीय श्री जरांगे पाटील यांनी ज्या मागण्या केलेल्या आहेत त्या सर्वश्रुत आहेत. ओबीसीतून मराठा आरक्षण, सगळे सोयरे जे वाशीला दिलेलं आश्वासन आहे ते पूर्ण करावं आणि याचबरोबर अन्य मागण्या आमच्या समाजाच्या ज्या आहेत त्या आता शासनाने एक महिन्यात पूर्ण करण्याचा शब्द दिलेला आहे. आणि ही रॅलीचा उद्देश असा आहे की या रॅलीचा उद्देश हा मराठा आरक्षण जनजागृती शांतता रॅली आहे. याच्यामध्ये या रॅली रॅलीचं जे ब्रीद वाक्य आहे शांतता रॅली आहे आणि या रॅलीची जय्यत तयारी हिंगोली जिल्ह्याच्या वतीनं जवळपास यासाठी दोन हजार मराठा सेवकांची टीम या ठिकाणी रात्रंदिवस गेल्या आठ दिवसापासून परिश्रम करीत आहे.
तर यांनी सांगितलं की अ, जवळपास हिंगोली शहरामध्ये पाच ते सहा लाख जनसागर उसळणार आहे आणि ही सर्व रॅली शांततेमध्ये होणार आहे. मी Sudhakar Wadhave, महाराष्ट्र चोवीस तास हिंगोली.